Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
बंधन नसणार आहे. म्हणून आमच्या यंकटीचं सागोती गुज. आमच्या गावखोरचा आखाडा एखाद्या खळ्यावरल्या ढवाऱ्याच्या रातीसारखा गजबजून गेलाय. दोन गावरान मुर्गे माना मुरगाळून पडलेत. दोघंजण त्याला लुचालेत. दिवस सरत्या हिवाळ्याचे आहेत. तिकडं कुणीतरी कोंबड्यांना हुरपळण्यासाठी आगटी पेटवाले, कुणी कवटाळीत तुराटे आणाले. थोडं थोडं आगटीवर टाकीत राहतं. चेतलं बघा आता, आणा इकडे. एकेकानं भाजार. ए आज जरा खमंग खरपूस भाजाबे. बसल्या बसल्या मसाला कुटणारा भरत पोराला ऑर्डर देते. भरत, फोडणी हा तडतड तडतड वाजली पाहिजे. नुसत्या सुचना सूचनाच सूचना. एवढ्यात खरंच ताड ताड फोडणीचा माहोल शिलगवणारा आवाज, खमंग फोडणीचा दरवळ वाऱ्यावर सवार होऊन रानभर शिवारभर पांगला. साऱ्यांच्या जीवात जीव आला. तडण पडल्या पोटाला सांगावा मिळाला. तीन धोंड्याच्या चुलीवर मुरग्याची सागोती खद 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 शिजू लागले. टेंबराचं जाळण तडतड वाजत पेटू लागलंय. ताटा पिलटायचे आवाज खनखनू लागले. तिकडं दुसऱ्या आगटीवर तुराट्याचा शेक घेणारी मंडळी फाकली. त्याने मटणाच्या भगोन्या भोवताल पंगत धरली. अरे सोयऱ्या सोयऱ्याला टांगा वाडावे. मानशी एक एक येते बघा. हातावर पापोडा फुगल्या भाकरी, त्यावर अप्पुट कांदा, पिलटत खांड आणि डुळकता शेरवा. शेरव्यावर 60 पौरच्या बल्पाच्या उजेडात चमचमणारी तरी. आहा हा हा, सारा सरंजाम असा रुबाबदार आईटदार. टांगचा हाडू फोडता फोडता व्यंकटराव म्हणतात, माईच राज, मला आज बी तुमच्या घरी रामपर्यात शिळं मटण खालेलं आठवते बघा. या आठवणीसरशी 15-20 वर्षाच्या काळाला पडलेला पीळ उकलत गेला. 1992 का 93 सालातल्या हिवाळ्यातली रामपार. व्यंकटेश चौधरी अचानक आंबुलग्याला आलेला. मी दात घासत असताना एकाएकी वाड्या मोहरल्या अंगणात उभा. चहापाणी झाल्यावर मी नको व्हय म्हणत विचारलं, वय रातच शिळं मटण आहे, जमल का? आ, त्याला काय होते, गरम करून दाबूत की. मग आम्ही दोघं गच्चीवरच्या कवळ्या कोवळ्याला उन्हाला बसून मायच्या हातच्या गरम गरम भाकरी संग समदी भाजी सारली. शिळी भाजी खाऊ घातली म्हणून मला कसं तरीच वाटत होतं. त्यानं मात्र ती खमंग वाटून घेतली. आता कधी आम्ही एकत्र जेवायला बसतो ना, तेव्हा त्या शिळ्या मटणाची ध्यान तो काढतोच काढतो. तसं आपण कधी कुणाला काही खाऊ घातलं वितलं तर ते समद्याला सांगावं का? सांगूच नाही. परी आठवण सांगितल्याशिवाय माझ्या लिहिण्याला बरकतच येईना, त्याला मी काय करू? अधूनमधून व्यंकट आंबुलग्याला यायचा, कारण माझ्या गावात त्याचं घोंगडं अडकून बसलं होतं. त्याची नोकरी रुई, तालुका कंधार इथली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत होती. तिथं माझ्या गावचे आणि मला आंबुलग्याला चौथी ते सातवीपर्यंत शिकवलेले विठ्ठलराव आटाळकर गुरुजी त्याचे हेडमास्तर होते. दर महिन्याच्या पहिलीला पगार घेण्यासाठी तो आंबुलग्याला यायचा. तो पत्र पाठवायचा. पत्र पाठवायचा तो जमाना होता. त्याचं पत्र आलं किंवा मी धाडलं तर आमची गाठ भेट व्हायची, नाहीतर साहित्य संमेलन किंवा कवी संमेलन जिंदाबाद. तर सांगायची बियाची गोष्ट म्हणजे व्यंकटेश नंबर 1चा खवय्या आहे. गावरान मटण, मुर्गा हे त्याचं मांसाहारी खाद्य. त्यातले मोजके आणि निवडक खांड, त्यात मांडी, बरगडी, कलेजा, वजडी हे जर त्याच्या पिलटात नसल तर तो आमचा भेजा खाणार. गोड म्हणावं तर गोड पदार्थही त्याला आवडतात. तो जसा आरकाट खवय्या तसं त्याला दुसऱ्याला खाऊ घालायला मात्र भारी आवडतं. एखाद्या दिवशी अचानक त्याचा फोन येतो, कुठं हाव राज? मी म्हणतो नांदेडातच हाव हो साहेब. तिकडून सांच्याला बरोबर 6 वाजता सागोती खायला जायचं आहे, तयार राहा, येळला नीट निघा बघा, नाहीतर मुंगीवर बसून निघचाल. असं आमचं मनाडखोरी खंदारी बोलीतलं सागोती गुज अधूनमधून सुरू असतं. बाहेर कुठं जुगाड जमलं नाही तर मग रचना, कधी झंकार, तर कवा आम्ही रानवारा प्यायला निघतो. कंधारात असू तर मग उस्ताद फारूक का तो जवाब ही नाही. मुंबई, हैदराबाद किंवा पुण्यनगरीत काही कामानिमित्त गेलं म्हणजे कामं सरल्यावर काहीतरी खायची बेतुक तलफ येते. पण कुठं काय आणि कसलं खायला मिळतंय आम्हाला कुठं माहीत.
मध्येच कुणीतरी म्हणतं, अरे यंक्याला फोन लावा बे. मग त्याला फोन लावला की तो बरेचवार सांगणार की पुण्यातल्या त्या वाटांच्या वळणासकट आणि तिथल्या लोकांच्या चाल चलणुकीबद्दल त्या गिळायच्या ठेप्यापर्यंत जाजेस्तोवर त्याचा फोन सुरूच असतो. तिथलं खानपान सरल्यावर दिवसभरात तिथल्या जेवणावळीचं वर्णन त्याला सांगावंच लागतं, नाहीतर त्याच्या बोंबाबोंब शिव्या खावा लागतात. कोणत्या शहरात कोणत्या हॉटलात कोणता पदार्थ मिळतो याची यट्टू झड चव कुंडली त्याला माहिती आहे. त्याच्या या खवय्येगिरीचा आमच्यासारख्या खाऊ गांड्याला मायंदळ फायदा. असा आमचा खाऊ भाऊ सध्या दाढच्या दुखापतीनं बेजार आहे. लाखातल्या एका अशा आमच्या दोस्ताला सध्या लाखातून एकालाच होणारा आजार झालाय. दाढनं बिचारीनं एखाद्या व्यक्ती उचल खाल्ली म्हणता ती काय सुधरू देत नाही. तिचा अंमल साधारण 15-20 मिनिटं सुरूच असतो. मग खाणं तर दूरच, बोल बी खुतून बसतो. मग पुन्हा निवांत. त्याच्या असल्या जगावेगळ्या बेमारीनं आमच्या अवतनात इग्न आले. सध्या दुष्काळाचे दिवस आहेत. त्या मायमाऊली दाढला दाढगत आली, ती सरून तिला नव्यानं अक्कल दाढ फुटो आणि आमचा दुष्काळ हटो, अशा व्यंकटरावांना सदिच्छा. धन्यवाद.